संत गाडगेबाबा शोध बचाव पथकाला लाखो रुपयांचे साहित्य देण्याबाबत राठी सभागृहात संकल्प प्रतिष्ठानची पत्रकार परिषदेत माहिती. संकल्प प्रतिष्ठान ढोलताशा व पथकाची संकल्पपूर्ती. संकल्प प्रतिष्ठान हे पथक दरवर्षी एका नवीन गरजू संस्थेसाठी संकल्प घेऊन त्या संकल्पासाठी ढोलताशांचे ढोलताशांचे वादन करून जमा झालेली रक्कम त्या वर्षीच्या गरजू संस्थेस सुपूर्द करत असते. वर्ष दोन हजार बावीस चोवीस साठी संकल्प प्रतिष्ठानने अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक या संस्थेला संकल्पचा संकल्प म्हणून निवडले होते. या संकल्पात संकल्प प्रतिष्ठानने संत गाडगेबाबा शोध व बचाव पथकाला अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये एवढ्या रकमेचे साहित्य बचाव कार्यासाठी सुपूर्द करणार आहे. संकल्पपूर्तीचा कार्यक्रम येत्या एकोणतीस जूनला माहेश्वरी भवन येथे अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार तसेच अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे, अशी माहिती पथकाचे समन्वयक राम राठी यांनी राठी सभागृहात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बावीस जून रोजी दुपारी पाच वाजून तीस मिनिटांनी दिली आहे. पत्रकार परिषदेला पथकाचे प्रमुख प्रथमेश गोखले, कोषाध्यक्ष गायत्री देशपांडे, वरुण बुरंगे व अभिजित भाटवडेकर उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रथमेश गोखले. अ, दोन वर्षाआधी आपण संकल्प घेतला होता. संकल्प ढोल ताशा पथक अ, या माध्यमातून साहित्य पिंजर येथील श्री संत गाडगेबाबा शोध व बचाव पथक यांना आपण देऊयात. आज हे सांगताना खूप आनंद होतो आहे की हा संकल्प आज पूर्ण होतो आहे आणि येत्या एकोणतीस तारखेला, एकोणतीस जून दोन हजार चोवीस शनिवारी अ, संध्याकाळी पाच वाजता हा संकल्प पूर्तीचा सोहळा पार पडणार आहे. अ, या सोहळ्यामध्ये आपण हे साहित्य अ, गाडगेबाबा पथकाचे संचालक श्री दीपकजी सदाफळे यांना हे सगळं साहित्य आपण सुपूर्त करणार आहोत.
आज खरंच सांगताना खूप आनंद होत आहे. अकोला जिल्ह्यातील अकोला येथील संकल्प ढोल ताशा प्रतिष्ठान यांनी जो संकल्प केला होता, आमची पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक हे जे महाराष्ट्रामध्ये आपत्तीच्या ठिकाणी काम करत आहे आणि अशा ठिकाणी आम्हाला अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये यांचे साहित्य घेऊन यांनी दिलेलं आहे. आणि ते साहित्य असं आम्हाला उपयुक्त पडत आहे की ज्या ज्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन आम्ही करतो आणि आतापर्यंत तीस ते पस्तीस ठिकाणी आम्ही रेस्क्यू ऑपरेशन केलेत. या साहित्यामुळे कमी वेळात ऑपरेशन करता येतं आणि आमचा जीव सुद्धा सुरक्षित होतो. इतरांना वाचविण्यासाठी सुद्धा हे सामान आम्हाला उपयुक्त पडत आहे आणि या सा सामानामुळे याही पुढे आम्ही प्रभावी शोध व बचाव कार्य करण्यासाठी सक्षम आहोत, सज्ज राहू. धन्यवाद. दीपक सदाफळे, जीवरक्षक, पिंजर.